अगं हे ऐकते का ग जरा? अगं नाश्त्याच्या हिशोबाने जरा खायला बघ ना जरा काहीतरी, हलकीशी भूक लागली का जरा.
काय हो, काय आणू खायला आता?
अगं नाश्त्याच्या हिशोबाने काहीतरी आण ना जरा असं हलकं फुलकं.
हलकं फुलकं मॅगी बनवू का?
नको ग मॅगी, दुसरं काहीतरी जरा हलकं फुलकं बनव ना. काय ती मॅगी खाणार ग?
मग चहा बिस्किट आणते.
ए चहा नको हा. चहा बिस्किट नाही तर ते ऍसिडिटी होते ग. दुसरं काहीतरी बघ ना जरा यार, तू पण ना चहा बिस्किट नाही तर तुझं हेच असतं फक्त.
बरं, मग भजी बनवू का?
एवढ्या गरमीत तेलकट कोण खातं ग? भजी बिजी नको, काय त्या भज्याला खायचंय?
बरं, मग बर्गर बनवते.
हे तसलं अनहेल्दी काहीतरी बनवत जाऊ नका. हलकं फुलकं काहीतरी बोललो ग तुला मी, हलकं फुलकं दे ना यार काहीतरी.
मग चिवडा आणू का?
चिवड्याने काय होणार ग? चिवड्याने पोट भरतं का? उगाचच आपलं काहीतरी थोडं हलकं बोललो ग तुला जरा.
मग चपाती भाजी बनवू का? मग खाणार?
आता जर पाच वाजता जर चपाती भाजी खाणार तर मग रात्री काय जेवणार आठ साडेआठला? काय तुला सांगितलं तू काय बोलते ग? अगं हलकं फुलकं हलकं फुलकं.
हलकं फुलकं थांबा, माझ्या हिशोबानेच आणते मी.
कौन है ये लोग? कहां से आते हैं?
घ्या हलकं फुलकं खावा आता किती खायचं तेवढं.
आता हे हे कसलं हलकं फुलकं?
हलकं फुलकं. डोक्याची किरकिरी.